सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून दिव्यांग तसेच निराधारांना आधार मिळण्याचं काम झालंय. समितीच्या माध्यमातून राहुरी तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम सुरू असून केवळ अडीच वर्षामध्ये सर्वाधिक सोळाशे प्रकरणं मंजूर झाली आहेत. युती सरकारच्या काळामध्ये हे सर्व काम सुरू असून येणाऱ्या काळात देखील अशाच प्रकारे सर्वसामान्यांना लाभ देण्याचं काम आम्ही करत असल्याचे गौरवोद्गार जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी काढले. ते राहुरीमध्ये बोलत होते. राहुरी शहरातील श्री संत गाडगे महाराज आश्रमशाळेमध्ये काल दुपारी संजय गांधी निराधार योजनेतील साडेतीनशे मंजूर लाभार्थ्यांना जिल्हा बँकेचे अध्यक्ष माजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते पत्रांचं वाटप केलं गेलं. समितीचे अध्यक्ष विनीत धसाळ आणि समितीच्या सदस्यांनी तालुक्यामध्ये उत्तम प्रकारे काम केल्यामुळं सर्वसामान्यांना याचा लाभ झालाय असंही कर्डिले यांनी म्हटलंय.
दोन वर्षापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राजीव दादा आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून सरकार आल्यानंतर, सत्ता आल्यानंतर समितीचे अध्यक्ष म्हणून विनीतजी धसाळ आणि बाकीच्या संचालकांची नियुक्ती जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी केली. परंतु ज्या नियुक्त्या केल्या त्या आजच्या संजय निराधारच्या जे काही वाटपावरून किंवा लाभ दिल्यावरून हे सार्थ झाली अशी म्हणावं लागेल. जवळजवळ राहुरी तालुक्यामध्ये सरकार आल्यापासून सोळाशे महिलांना आणि पुरुषांना पंधराशे रुपयाचा संजय निराधारच्या माध्यमातून लाभ मिळतोय. ही वास्तविक पाहता फार अभिमानाची गोष्ट आहे. तर आता आपण अनेक विकासाचं काम जरी करत असो तरी गोरगरिबाचा आणि सर्वसामान्यांचं महत्वाचं काम जर म्हटलं तर संजय निराधाराचं काम आणि जो गोरगरिबाचा आणि सर्वसामान्य निराधाराला लाभ मिळतोय त्याला नक्कीच या संजय निराधारचा महिलाच्या पुरुषाच्या माध्यमातून आशीर्वाद मिळाली याची आपल्याला खात्री. आता माजी खासदार सुजय विखे पाटील जर निवडणूक लढत असेल तर माझी काही कुठल्या प्रकारची हरकत नाही. ते उद्या जरी आमदार झाले तरी मीच आमदार झालो अशा पद्धतीने त्या ठिकाणी मला नक्की निश्चितपणे वाटेल. त्यांना शुभेच्छा.
यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष सुरेश बानकर, भीमराज हार्दे, सुभाष गायकवाड, तनपुरे कारखान्याचे संचालक रवींद्र म्हसे, सरपंच सुवर्णा बानकर, अनिल आढाव, अक्षय तनपुरे, बापूसाहेब वाघ, नारायण धनवट, संदीप आढाव, गणेश खैरे, बबनराव कोळसे, अशोक घाडगे, बाबासाहेब शिंदे, सचिन मेहत्रे, अजित डावखर, विलास मुसमुडे, शिवाजी केदारी, नवनाथ कोळसे, अरुण बनकर, अशोक येवले, शरद येवले, सागर येवले, काकासाहेब आढाव, अरुण साळवे यांसह लाभार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.